संकटमोचन हनुमानला कोण नाही ओळखत? भक्तांच्या सगळ्या संकटांना श्री हनुमान फक्त नाव घेतल्यानेच दूर करतात. रामभक्त हनुमानला महाबली म्हणतात, जे अजर अमर आहे. आज आम्ही तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत जे बऱ्याच लोकांना माहिती नाही. पवनपुत्र हनुमानच्या काही रहस्यमय गोष्टी ऐकून नक्कीच तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की श्री हनुमान भगवान शिवांचा रुद्रावतार आहे आणि तेही 11वा रुद्रावतार. आणि तेही तुम्हाला माहिती नसेल की त्यांनी अंजनी मातेच्या पोटी त्यांचा श्राप दूर करण्यासाठी जन्म घेतलेला होता. होय, अंजनी माताला श्राप होता की त्या कोणत्याही पुत्र किंवा पुत्रीची आई होऊ शकणार नाही. ह्या गोष्टीमुळे अंजनी माता खूप दुःखी झाली व भगवान शिवाचा जाप व सेवा करू लागली. घोर तपस्या करून त्यांनी भगवान शिवाला प्रसन्न करून घेतले. त्यामुळे भगवान शिवाने माता अंजनीच्या पोटी जन्म घेतला. मित्रांनो, प्रभू श्री रामांचे आयुष्य निरंतर राहावे म्हणून माता सीता त्यांच्या भांगेत सिंदूर लावायच्या. श्री हनुमानने ते पाहिले, कारण विचारले आणि नंतर तर त्यांनी त्यांच्या संपूर्ण शरीराला सिंदूर लावले. तेव्हापासून श्री बजरंगबली यांच्यावर सिंदूर अर्पण करण्याची पद्धत आहे. त्यांनी हे फक्त आणि फक्त प्रभू श्री रामांसाठी केलेले होते. आता चला जाणून घेऊया की श्री हनुमानजींचे नाव हनुमान कसे पडले. मित्रांनो, त्यांच्या चेहऱ्याच्या आकारामुळे त्यांचे नाव हनुमान पडले. संस्कृतमध्ये हनुमानचा अर्थ बिघडलेला चेहरा असा आहे. लहानपणी सूर्यदेवाला गिळल्यामुळे इंद्रदेवाने वज्राचा वार त्यांच्यावर केलेला होता, त्यामुळे त्यांचा चेहरा बिघडला व हनुमान असे नाव पडले. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की प्रभू श्री रामांनी श्री हनुमानला मृत्यूदंड दिला होता, पण ते वाचले कसे? एके दिवशी श्री रामाचे गुरु विश्वामित्र काही कारणामुळे हनुमानावर क्रोधित झाले. त्यांनी प्रभू श्री रामांना श्री हनुमानला मृत्यूदंड देण्यास सांगितले. प्रभू श्री रामांनी असेच केले. त्यांनी त्यांच्या गुरुच्या आज्ञेचे पालन केले व श्री हनुमानला मारण्यासाठी पुढे आले, कारण ते शिक्षेसाठी आपल्या गुरूंना नाही म्हणू शकत नव्हते. शिक्षेच्या वेळेस श्री हनुमानांनी प्रभू श्री रामांच्या नावाचे जप चालू केले. यामुळे झाले असे की प्रभू श्री रामांनी मारलेला एकही बाण श्री हनुमानला लागला नाही. श्री रामांचे सगळे अस्त्र शस्त्र काहीच श्री हनुमानाचे बिघडवू शकले नाहीत. मित्रांनो, लंकाकांड सुरू होताच हनुमानांनी हिमालय जाऊन तिथल्या पर्वतांवर सगळ्यात आधी आपल्या नखांनी रामायण लिहिली. पण रामायण लिहिल्यावर जेव्हा वाल्मिकीजींना हे कळाले की श्री हनुमान हिमालय जाऊन रामायण लिहित आहेत, तेव्हा ते नाराज झाले. श्री हनुमानाने वाल्मिकीजींना चिंतित पाहून आपण लिहिलेली रामायण समुद्रात विसर्जन केली.
तुम्हाला महाभारतातली एक गोष्ट माहीत असेलच की जेव्हा भीमने एका वानर पुत्रासोबत युद्ध केले, ते वानर पुत्र दुसरे कोणी नाही तर श्री हनुमानच होते. तर तुम्हाला सांगू इच्छितो, पवनपुत्र हनुमानाचे भाऊ दुसरे कोणी नाही तर भीमच आहेत. कारण हनुमान सुद्धा पवनपुत्र आहेत आणि भीमही पवनपुत्रच आहेत. त्यामुळे दोघेही भाऊ भाऊ आहेत. तुम्हाला तो क्षण माहीतच असेल की जेव्हा प्रभू श्रीरामांना त्यांचा देह त्याग करायचा होता आणि त्यांना माहीत होतं की जर हनुमानांना हे कळालं तर त्यांना हे सहन होणार नाही आणि ते सगळं उद्ध्वस्त करून टाकतील. त्यांच्या मृत्यूला श्री हनुमान स्वीकार करू शकणार नाहीत, सगळं उलतं पालतं करून बसतील. हे होऊ नये म्हणून प्रभू श्रीरामांनी ब्रह्मदेवांची मदत घेऊन श्री हनुमानला पाताळ लोकात पाठवले होते आणि त्यानंतर प्रभू श्रीरामांनी आपले देह त्याग केले. त्यांना हेही माहीत होते की जर ही गोष्ट त्यांचे सगळ्यात मोठे भक्त श्री हनुमानला कळाली तर त्यावेळी धर्तीवर संकट नक्की येईल. मित्रांनो, एक वेळ अशीही आली की माता सीताने प्रेमाने श्री हनुमानला भेट स्वरूप खूप किमती हार देण्याचे ठरवले, पण ते श्री हनुमानांनी स्वीकार केले नाही. रागाने सीतेने त्यांना विचारले, तुम्ही आमच्या या हाराला का स्वीकार करू शकत नाही? यामागे कारण काय आहे? तेव्हा श्री हनुमानाने त्यांना आपली छाती फाडून दाखवले. त्यामध्ये प्रभू श्रीराम व सीतामाता यांच्या प्रतिमा त्यांना दिसल्या. श्री हनुमान म्हणाले, माझ्यासाठी ह्यापेक्षा किमती दुसरे काहीच नाही. हे पाहून प्रभू श्रीराम भावूक झाले व श्री हनुमानाविषयी त्यांचे प्रेम अधिकच वाढले. मित्रांनो, हे तर तुम्हाला माहीतच असेल की सनातन धर्मात प्रत्येक वेळी हे म्हणले जाते की प्रभू श्रीरामांचे नाव 108 वेळा घ्यावे, मंत्र स्तोत्र 108 वेळा म्हणावे, श्री हनुमानाचे नाव 108 वेळा घ्यावे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की श्री हनुमानाचे संस्कृतमध्ये 108 नावे आहेत. त्यांचे प्रत्येक नाव त्यांच्या जीवनात घडलेल्या घटनांमुळे प्रेरित आहे. त्यामुळे त्यांचे 108 नावे खूपच प्रभावित आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे का की ब्रह्मचारी असूनही ते एक पिता आहेत? होय, राम भक्त श्री हनुमानला सगळे ब्रह्मचारीच्या रूपात ओळखतात, पण खूप कमी लोकांना हे माहिती आहे की त्यांना एक मुलगाही होता. तो केव्हा झाला? तर जेव्हा श्री हनुमान लंकेला जात होते त्यावेळी एका राक्षसासोबत युद्ध झाले आणि जेव्हा ते लढत असताना दमले तेव्हा त्यांच्या शरीरातून घाम निघाला. त्या घामाचा थेंब एका मगरीने गिळले. त्यानंतर त्यांच्या पुत्राचा जन्म झाला, ज्याचं नाव होतं मगध्वज. तर मित्रांनो, तुम्ही जर श्री हनुमानाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्री हनुमान नक्की लिहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपले दैवत या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.